आमदार आहेत फक्त सरळ सरळ सांगते की आम्ही आमच्या ह्याच्यात गटात कुणालाच घेणार नाही म्हणून. मग आमचे 146 काय शंट आहेत काय? का गाडीत पाय घालून बसते? हा रोष शांतता आहे, लक्षात घ्या. तुम्ही शांत बसताय याचा अर्थ सुटका नाही तुमची. सरसकट 50% मधलं आरक्षण मिळाल्याशिवाय तुमची सुटका नाही, एवढं लक्षात ठेवा. या शांततेचं आज आपण आंदोलन केलेलं आहे, त्याची गंभीर दखल आपण लोकप्रतिनिधी म्हणून घ्या. परवा एक
माझ्या घरासमोर आलेले आहेत. त्या सर्वांच्या भावना मी समजून घेतलेल्या आहेत. मी त्यातला एक घटक आहे. मला असं वाटतं की कैलासवासी अण्णासाहेब पाटील हे मराठ्याचं जसं नेतृत्व होतं, त्यागाचं नेतृत्व होतं, तशाच प्रकारचं अनेक दिवसानंतरचं त्यागाचं निस्वार्थी एक नेतृत्व मनोज जरांगे पाटलाच्या निमित्तानं आपल्याला सर्व महाराष्ट्राच्या मराठ्याला मिळालेलं आहे. हे आपल्या सर्वांचे भाग्य आहे. अण्णासाहेब पाटलांनी सुद्धा स्वतःचं अस्तित्व संपवलं केवळ मराठ्यांना आरक्षण मिळवणं 80-82 पासूनचा. आणि आता जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत. माझी भगवंताला प्रार्थना आहे की जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत, त्यांची प्रकृती अत्यंत खालावत चाललेली आहे. आम्हा सर्वांना त्यांच्या नेतृत्वाची गरज आहे आणि त्यांनी त्यांचं स्वतःचं आरोग्य सांभाळावं. भगवंताला सुद्धा प्रार्थना आहे त्यांना एक शक्ती चांगली द्यावी. संघर्षाची शक्ती चांगली आहे ती अधिक बळकट करावी, त्यांचं आरोग्य सुदृढ राहावं आणि समाजासाठी असं झटत राहावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांनी लवकरात लवकर, म्हणजे मला असं वाटतं की खूप मोठी त्यांची आता 2 दिवस झालं पाहतोय आपण, त्यांना थोडासा अशक्तपणा वाढलेला आहे. हा अशक्तपणा केवळ समाजासाठी त्यांनी स्वतःचा त्याग करायला लागलेला आहे. आणि त्याच्यामुळे अनेक जण त्यांनी मंदिरात जाऊन प्रार्थना करताय, त्यांनी वेगवेगळ्या रूपानं प्रार्थना करून.
2 मिनिटं, 2 मिनिटं, कसं थांबा, 2 मिनिटं, 2 मिनिट थांबा, सगळं ऐकतोय.